रामकृष्ण हरी माऊली. मी अतुल सलबा मोरेश्वर खांडगे तुम्हा सर्वांचं atulkhandge'sworld या यूट्यूब चॅनलतर्फे umbraj Navratra Utsav 2025 या व्हिडिओ सिरीजच्या तिसऱ्या भागामध्ये मनापासून हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत उंब्रजच्या जुन्या गावठाणातील श्री मळगंगा मातेची आरती.
देवा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. महालक्ष्मी माते की जय. मळगंगा माते की जय. मंगलमूर्ती मोरया. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुट शोभतो बरा, रुंझुन के पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरस्वंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गे भारी तुझवे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय. त्रिभुवनी भुवनी पाहता तू तैसे नाही, चारी श्रमले पण तू ना बोलवे काही. साई विवाद करता पडलो प्रभावी, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी. याई हो मळगंगे माझे माऊली माझे माऊली, वाघावर बैसोनी सिंहावर बैसोन माझे माऊली. कुंकवाचे लाली असं म्हणते जाळली, असं म्हणते जळाली. त्रिशूलबाला तलवार, त्रिशूलबाला तलवार घेऊन मळगंगाली. जय हो मळगंगे माझे माऊली माझे माऊली. वाघावर बैसोनी सिंहावर बैसोन माझे माऊली. शंकराच्या जटेतून प्रगट झाली आई प्रगट झाली. धूम्राक्ष दैत्याला, धूम्राक्ष दैत्याला मारून गोजाली. जय हो मळगंगे माझे माऊली माझे माऊली. वाघावर बैसोनी सिंहावर बैसोन माझे माऊली. असोनी आमचा भाव आलो तुझ्या दर्शना, आलो तुझ्या दर्शना. तुझ्या कृपा दृष्टीची, तुझ्या कृपा दृष्टीचे राहो आमच्यावर छाया. जय हो मळगंगे माझे माऊली माझे माऊली. वाघावर बैसोनी सिंहावर बैसोन माझे माऊली. अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो, प्रतिपदे पासून घट स्थापना ती करुणी हो. मूल मंत्र जप करुणी नवते रक्षक ठेवूनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णतिचा हो. बुद्धी दिवशी मिळती 64 योगिनी हो, सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी पर्वत भांगे सिंदूर.
भरुनी हो. उदो कारे गर्जती सकाळ चामुंडा मिरवणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तुझा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीचे पळाले कासे पितांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे तुला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तुझा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहसी अंबे प्रसन्न अंतकरणी हो. पूर्ण कृपे पासी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तुझा हो. पंचमीचे दिवशी व्रत उठांगल हो. आद्य पाद्य पूजने तुझला भवानी स्तुती हो. रात्रीचे समयी करती जागरण हरी कथा हो. आनंदे प्रेम त्यागे सद्भावे क्रीडता हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तुझा हो. षष्टीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊन दिवट्या हस्ती हर्ष गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पित देशी हार मुक्ता फळा हो. jogva मागता प्रसन्न झाली भक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तुझा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नाचसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पूजा हरी बरवी हो. भक्त संकटी पडता झेलून घेसी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तुझा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो. सह्याद्री पर्वती पाहिली उभी जग जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझला गुणी हो. सण पान देऊन सुखी केले अंतकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तुझा हो. नवमीचे दिवशी नव दिवसाचे पारणे हो. सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुणी हो.
षडस अन्य नैवेद्यासे अर्पियले भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले त्वाकृत करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो. दशमीचे दिवशी अंबा निघे सिंहोलगणी हो. सिंहारूढ अंबे शस्त्रे त्वा घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसा तुझे मारसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय तुझला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो.
लौकिक
लौकिक विक्राळा ब्रह्मांडी माळा निशे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी वाळा तेथून जल वाहे डोळा.
कंठ लावण्य
जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले रामाचे अवचित हळ सापडले ते तो आसोपण प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. वाघांबर फणीवर सुंदर वदनारी पंचानन मनमोहन वैजय सुकुमारी शतकोटी बीज वाचे उच्चारी रघुकुल रामदासांतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. युगे 28 विटेवरी उभा वामांगी रखुमाई बाळा सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा राई रुक्माबाई राणी सकळा ओवाळी ते राजा विश्वासा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जुलगा. जय देव जय. ओवाळू आरत्या कुरवंडळी चंद्रभागेमध्ये सोडून या देते झेंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जुळगा. जय देव जय. आषाढ कार्तिक भक्तजन येते व साधू संत येते.
चंद्रभागेमध्ये स्नानाच्या करती, दर्शन वेळा मात्र तयवय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे वळी. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभ ताईच्या वल्लभ भावे जुळगा. जय देव जय. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी गणती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणू वेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुय बोले ब्रह्मासी गेले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मानू वेदला माझा आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले ऐसे तुकवाचे अभंग रक्षले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. ए तुपिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. हे गाली लोटांगण वंदन चरणम डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाणी मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या गुरुं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा पूजा करा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण हरे समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिका वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. महालक्ष्मी माते की जय. मळगंगा माते की जय. मंगलमूर्ती सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौली, मनेंद्र माता मुकुटे जाली, कारुण्य सिंधू भवदुःखारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. पार्वती पदे हर हर महादेव. मोरया मोरया मी बाळतानी, तुझीच सेवा करू काय जाणी. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. मंगलमूर्ती माते एक वीरे मला वरबरे, हे तू दया सागरे. माझा हेतु पुरे मनात नवरे, संदेह माझा हरे. जेणे पाप सरे कुबुद्धी विसरे, ब्रह्मी कवी संचरे. देही पूर्ण भरे भवांबुज करे, ऐसे करावे त्वरे. माते एक करी उदास न करी, भक्तासी हाती धरी. विघ्ने दूर करी सदर मुहूर्त भरी, दारिद्र्य माझे हरी. चित्ती मुहूर्त भरी पूजा बरी करी, ध्यातो तुला अंतरी. वाचा शुद्ध करी विलंब न करी, पावे त्वरे सुंदरी. अनाथासी अंबे नको विसरू हो, भवत सागरे सांग कैसे तरू हो. अन्याय जरी मी तुझे करू हो, नको हे तुके दैन्य माझे करू हो. उदयस्तु उदयस्तु उदयस्तु. श्री महालक्ष्मी माते की जय. मळगंगा माते की जय. मंगलमूर्ती जय. जगदंबे मळा आई धावजणी आता, अंबे धावजणी आता. या संसारी श्रमलो भारी वारी भवचिंता, या संसारी श्रमलो भारी वारी भवचिंता.
रात्रंदिन मी कष्ट सोशिले सौख्य मुळी नाही, माते सौख्य मुळी नाही. तव सेवेला अंतरलो मी म्हणून शिक्षाई, तव सेवेला अंतरलो मी म्हणून शिक्षाई. रोग कष्ट आणि दुःख दैन्य हे लागतसे पाठी, अंबे लागतसे पाठी. तव स्मरणाने पळतील सारे करी कृपा दृष्टी, तव स्मरणाने पळतील सारे करी कृपा दृष्टी. काम क्रोध हे दैत्य मातले छळते मज फार, अंबे छळती मज फार. रगडुनी पाया तळी तयांचा करी तू संहार, रगडुनी पाया तळी तयांचा करी तू संहार. प्रपंचाचे ओझे वाहिले कष्टुनी अहोरात्री, अंबे कष्टुनी अहोरात्री. तुझ्या कृपे विन वाया गेले मज कळले अंती, तुझ्या कृपे विन वाया गेले मज कळले अंती. म्हणून आंबे पदर पसरतो धावजणी आता, अंबे धावजणी आता. विनम्र भावे आई ठेवितो तव चरणी माता, विनम्र भावे आई ठेवितो तव चरणी माता. मळू आई नाम तुमचे शोभतसे तुम्हा, अंबे शोभतसे तुम्हा. दीन बालके आम्ही तुमची सांभाळी आम्हा, दीन बालके आम्ही तुमची सांभाळी आम्हा. तव स्वरूपाचा महिमा गाता पावसी आम्हाला, अंबे पावसी आम्हाला. सकल मनोरथ पुरवणी आमचे देशी सौख्याला, सकल मनोरथ पुरवणी आमचे देशी सौख्याला. पापी अमंगल अपराधी मी काय करू आता, अंबे काय करू आता. पतित पावने तुझा म्हणवितो मग कैसी चिंता, पतित पावने तुझा म्हणवितो मग कैसी चिंता. दास तुझा मी करे प्रार्थना जोडून या कर, अंबे जोडून या कर. विसर न व्हावा तव चरणाचा हाची देवर, विसर न व्हावा तव चरणाचा हाची देवर. जय जगदंबे माळा आई धावजणी आता, अंबे धावजणी आता. या संसारी शमलो वारी वारी भवचिंता, या संसारी शमलो वारी वारी भवचिंता.
या संसारी श्रमलो भारी वारी भवचिंता. मळगंगा माते की, महालक्ष्मी माते की, मंगलमूर्ती.
मित्रांनो, तुम्हाला उंब्रज नवरात्र उत्सवाच्या संबंधित नवे किंवा जुने व्हिडिओज पाहण्याची इच्छा असेल तर तुम्ही पाहत असलेल्या ह्या व्हिडिओच्या खालील डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये काही व्हिडिओजची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंक्स तुम्ही क्लिक कराव्यात आणि संबंधित व्हिडिओ पाहावेत ही विनंती. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर ह्याची लिंक तुम्ही आपल्या मित्रांबरोबर, नातेवाईकांबरोबर, घरातील इतर सदस्यांबरोबर आवश्यक शेअर करा. त्याचबरोबर atulkhandge'sworld हा आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आवश्यक सबस्क्राईब करा. बरं, मी आता तुमचा निरोप घेतो. खुश राहा, सुरक्षित राहा. तुमचाच अतुल मोरेश्वर खांडगे. गणपती बाप्पा मोरया.